समितीचे शिष्टमंडळ देखील भेटायला गेलं होतं, मात्र आंदोलन मागे घेण्यास तयार नाहीये. तर
हे का अशा वेळेस प्रयत्न करणं हे आपलं काम असतं. राज्य सरकार अतिशय युद्ध पातळीवर त्याच्या संदर्भातला प्रयत्न करतं. चर्चा करून आमची सगळ्यांची भूमिका सकारात्मक आहे, मार्ग त्याच्यातनं निघाला पाहिजे आणि हीच भूमिका मुख्यमंत्र्यांची, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची, ह्या ज्या कमिटीचे अध्यक्ष आमचे राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि त्यांची जी कमिटी आहे, जवळपास एक 10 लोकांची मंत्रिमंडळातली ती कमिटी आहे, 10-11 अशा ते सगळे बसून त्याबद्दल त्या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करतील. चर्चा केल्यानंतर कुठं ना कुठं मार्ग निघू शकतो. हा आजपर्यंतचा राज्याची निर्मिती झाल्यापासून आजपर्यंतचा अनुभव आहे.
दादा, जरांगे असं म्हटले की राज्यात जर अस्थिरता निर्माण झाली तर त्याला फडणवीस जबाबदार असतील, ही परिस्थिती आणखी चिघळू देऊ नका.
यामध्ये जे उपोषणाला बसतात ते त्यांची भूमिका मांडतात. लोकशाहीमध्ये संविधानाने त्यांना तो अधिकार दिलेला आहे, त्याच्यामुळे त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे. आम्ही त्यांना त्याच्यातून मार्ग काढण्याच्याकरता वेगवेगळ्या पातळीवर चर्चा करून कसं हे सामोपचाराने मिटेल, उपोषण संपेल, हा प्रयत्न राज्य सरकारचा चालू आहे.
दादा, एक चित्र समोर येतंय, मुख्यमंत्री आंदोलनाच्या दरम्यान एकाकी पडलेत असं साधारण दिसतंय.
नाही ते
तुम्ही पुण्यात आहात, एकनाथ शिंदे दऱ्याला निघालेले आहेत. मुंबई क्रायसिसमध्ये असताना फडणवीस एकटे राहतात असं चित्र निर्माण झालं.
त्याच्यामध्ये तुम्ही एक मिनिट, असं काही चित्र नाही आहे. कालच आम्ही मुंबईमध्ये होतो, आज एक दिवस पुण्याला आलेलो आहे, उद्याही मुंबईला जाणार आहे. काय आपल्याला अडचण नाही. आपल्याला एक माहिती का, हे आरक्षण कधी दिलेलं आहे? 50% संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टाने जे आदेश दिले त्याच्या आधीच आहे. जरा पत्रकार मित्रांनो नीट माहिती घ्या. हे नाही नाही तुम्ही हे विचारू नका ना. हे मी कुणी काय म्हणलं आणि त्याला उत्तर मी द्यायला नाही. मी आज दिवसभराच्या काय मीटिंग घेतल्या त्या सांगायला तुमच्याकडे आलेलो होतं. तुमची नेहमीची सवय आहे, तुमचे हे प्रश्न संपले की यांनी हे विचारलं, त्यांनी ते विचारलं, त्याच्याबद्दल ज्यांनी ज्यांनी जे सांगितलं ते त्यांचं त्यांचं मत आहे. त्या मताशी माझा तसा काही दुरान्वय पण संबंध नाही. मी एवढंच बघतो, राज्य कायद्याने चालावं, नियमाने चालावं आणि लोकशाही पद्धतीनं चालावं आणि जनतेच्या साधारण जो कल आहे. आज मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची, 3000 एकर जमीन आम्ही जी काही विमानतळाच्या करता घेतो, त्याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी मला मागं सांगितलं होतं की एक्झॅक्ट कुठली ते जे आम्हाला नंबर दिले तर आम्ही पुढं काम करू शकू, तर त्यांनी काम सुरू केलेलं आहे. आज अनेक तिथल्या मान्यवरांना, तिथल्या सरपंचांना, तिथल्या ह्या विमानतळाच्या बाबतीमध्ये त्यांची काही भूमिका होती, त्यांना आम्ही भेटलेलो आहे. आत्ता पण काही एक शिष्टमंडळ भेटून गेलेलं आहे आणि त्याच्यात जवळपास 1400 एकर जमिनीच्या संदर्भामध्ये त्यांनी सकारात्मक भूमिका घेतलेली आहे.
दादा, बिहारमध्ये एका सभेत
अशा अशा अर्थामनामध्येच कुठं बिहार काढला, त्याच्यामध्ये महाराष्ट्रात आहे ना, आपल्या पुण्यात आहे ना आपण, त्याच्यामध्ये बिहारला नितीश कुमार बघतील, लालू बघतील, काय तुला करायचं थांब जरा.
नाही, राहुल गांधीच्या सभेत.
घटनेत बदल करा असं राष्ट्राध्यक्ष
तर त्या पद्धतीनं
हॅलो,
घटनेत बदल करा.
हां.
हे का हे जे काही सूचना करतात ना, हे सगळेजण अनेक काळ सरकारमध्ये होते, 10-10 वर्ष होते, त्याच्यामुळं उगीच त्या खोलात आम्हाला जायला लावू नका. सगळे वंदनीय, पूजनीय, आदरणीय मान्यवर आहेत, त्याच्यामुळे मला त्याबद्दल खोलात जायचं नाही. धन्यवाद.